शिवसेनेसंदर्भात निवडणूक आयोग आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेल्या निकालावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज जोरदार टीका केली. यासंदर्भात निवडणूक आयोगाच्या कारवाईवरही त्यांनी बोट ठेवलं. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर आज मुंबईत पत्रकार परिषदेत घेत त्यांनी आक्षेप घेतला. या पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाविरोधात खटला दाखल करायला हवा असं सांगितलं. ही केवळ शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची लढाई नसून या देशात लोकशाही जिवंत आहे का, सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आहे का, यासाठी ही लढाई आहे असं ते म्हणाले. आमचा पक्षादेश हा आमचाच अधिकार आहे असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न्यायालयात जाण्यापेक्षा विधानसभेच्या अध्यक्षांविरोधात अविश्वास ठराव आणून दाखवावा असं आव्हान त्यांनी दिलं. यापूर्वी शिवसेनेने केलेले 5 ठराव अनिल परब यांनी वाचून दाखवत हा निकाल देताना 1999च्या घटनेचा चुकीचा अर्थ काढला गेला असं परब यांनी सांगितलं. या ठरावानुसार कार्यकारिणीचे सर्व अधिकार पक्षप्रमुखांकडे देण्यात आले होते असं ते म्हणाले. हे बदल निवडणूक आयोगाला कळवण्यात आले होते असा दावा देखील यावेळी करण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी विधानसभेच्या अध्यक्षांवर केलेले आरोप विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेत फेटाळून लावले. शिवसेना ठाकरे गटानं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत घटनात्मक संस्थांवर अविश्वास दाखवला आहे. तसंच या संस्थांबद्दल वापरलेले आक्षेपार्ह शब्द लोकशाहीसाठी घातक आहेत असं नार्वेकर यांनी सांगितलं. आपण दिलेला निकाल हा घटनाबाह्य कसा हे न सांगता केवळ गैरसमज पसरवण्याचं काम ठाकरे गटाकडून होत आहे असं ते म्हणाले. हा निकाल देताना कुठे चुकलं हे ठाकरे गटाच्या आजच्या पत्रकार परिषदेत कोणीही स्पष्ट केलं नाही, केवळ घटनात्मक संस्थांना लक्ष्य करण्यात आलं असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आजपासून विधानभवनात सुनावणी सुरू केली. 31 जानेवारीपर्यंत या याचिकांवरील सुनावणी पूर्ण करण्यात येणार असून त्यासाठी जलदगतीनं कामकाज करण्याचा मनोदय विधानसभा अध्यक्षांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी सुनावणीसाठी सर्व याचिका एकत्रित करून सुनावणीचे मुद्दे निश्चित करण्याची प्रक्रिया पार पाडली जाणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.